गेल प्रकल्पग्रस्त आंदोलकांवर पोलीस बळाचा वापर. अलिबाग तालुक्यातील उसरी येथे गेल प्रशासनाविरुद्ध प्रकल्पग्रस्तांनी बुधवार दिनांक पंचवीस जूनपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. प्रकल्पासाठी घेतलेल्या जमिनीबदल्यात स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्यात या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी पोलीस बळाचा वापर सध्या जोरात सुरू आहे. जमावबंदीसह आंदोलकांविरुद्ध कारवाई करण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत चोवीस जणांविरोधात प्रतिबंधात्मक कारवाई झाली आहे. gailcompany प्रशासनाकडून अनेक बैठकीत स्थानिकांना नोकरी दिली जाईल असे आश्वासन देण्यात आले, मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप करण्यात आली नाही. कंपनी प्रशासनाने स्थानिकांना व प्रकल्पग्रस्तांना नोकरी दिली पाहिजे अशी ठाम भूमिका ठेवत प्रकल्पग्रस्तांनी हे आंदोलन गेले आठ दिवसांपासून कायम ठेवले आहे. पोलिसांच्या मदतीने कंपनी प्रशासन स्थानिकांवर दहशतीचे वातावरण निर्माण करत असल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. आपल्या न्याय व हक्कासाठी लढा देत असणाऱ्या स्थानिकांना आरोपी असल्याचे भासवत त्यांच्यावर जमावबंदी व कारवाई केली जात आहे, म्हणून आंदोलकांकडून संताप व्यक्त केला जात आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं YouTube channel K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.